इंग्रज काळापासून राज्यात कारागृह प्रशासनाचे 4 विभाग असून काळानुरूप कामाचा ताण वाढला आहे. कारागृह प्रशासन कर्मचारी कैद्यांसंदर्भातील कामे तातडीने व्हावी म्हणून कारागृह प्रशासनाकडून Nashik विभागाची नव्याने निर्मिती करत प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली आहे. जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील इमारतीत सुरू करण्यात आलेल्या मध्यवर्ती कारागृहाच्या Nashik विभाग कार्यालयाचे उद्घाटन कारागृहाचे महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते झाले. राज्यात 9 मध्यवर्ती कारागृह, 10 खुले कारागृह, जिल्हा कारागृह वर्ग 1, वर्ग 2 असे एकूण 60 कारागृह आहेत. कारागृह प्रशासनाचे मध्य विभाग औरंगाबाद, पूर्व नागपूर, पश्चिम पुणे व दक्षिण मुंबई भायखळा असे आतापर्यंत काम चालत होते. चारही विभागात मध्य औरंगाबाद विभागावर कामाचा ताण जास्त प्रमाणात होता. यामुळे अनेक वेळा वेळेत काम करताना मोठी अडचण निर्माण होत होती. संबंधित विभागात येणारे कारागृह कर्मचारी व कैदी या संदर्भात असलेले प्रश्न समस्यांबाबत त्याच विभागाकडून कामे करावी लागत होती. काळानुरूप वाढलेल्या कामाचा ताण यामुळे विविध अडचणी निर्माण होत होत्या. अप्पर पोलीस महासंचालक तथा कारागृह महानिरीक्षक अमिताभ गुप्ता यांनी या संदर्भात गांभीर्याने लक्ष देऊन व काळाची गरज लक्षात घेऊन तसेच सर्व प्रकारच्या कामाचा निपटारा लवकरात लवकर व्हावा म्हणून स्वातंत्र्यानंतर राज्यात पहिल्यांदाच कारागृह प्रशासनात 5व्या Nashik विभागाची निर्मिती केली. Nashik विभागात मध्य औरंगाबाद विभागातील Nashik road, Dhule, Jalgaon, Nandurbar, Bhusawal, Borstal school, Nashik व पश्चिम पुणे विभागातील अहमदनगर, विसापूर या 8 कारागृहाचा समावेश करण्यात आला. जेल रोड येथे भाडेतत्वावर घेतलेल्या जागेत कारागृह Nashik विभाग कार्यालयाचे उद्घाटन शुक्रवारी दुपारी कारागृहाचे महानिरीक्षक अमिताभ जोशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कारागृह उपनिरीक्षक UT Pawar, Nashik road मध्यवर्ती कारागृह अधीक्षक अरुणा मुगुंटवार यांच्यासह कारागृहाच्या विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते.
मागच्या कार्यालय फार मोठा कार्यालय होता. त्याची हद्द आपला नांदेडपासून धुलिया नंदुरबारपर्यंत होता आणि लोकाला, आमचे स्टाफला, बाकी लोक इतर गोष्टीसाठी त्याच्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सोयीमध्ये अडचण निर्माण होत होती. म्हणून यावेळी जेव्हा आपला 2000 पद मंजूर झाला, त्या पदामध्ये आम्ही ह्या ऑफिस पण मंजूर करून घेतलेलं आहे. एकूण एक DIG आणि त्याच्याबरोबर 21 लोक आहेत. जवळपास DIG सोडून आणि त्याचे PA सोडून सगळ्याची पोस्टिंग, नेमणूक जे माझ्या हातातला होती ते सगळ्या मी केलेल्या आहेत. स्टाफ पण केलेले आहेत. 1 तारीखपासून आत्तापासून कार्यभार सुरू झालेला आहे आणि 1 ते 2 महिन्यामध्ये हे कंप्लीट, म्हणजे म्हणतो ना की काय सगळ्या गोष्टी इथूनच कारभार चालणार आहेत, आत्तापासून पण चालणारच. आणि मग जे काही DIGची पॉवर असतात, फर्लो, पॅरोल आणि इतर गोष्टी ॲडमिनिस्ट्रेटिव्हली आपल्या कॉन्स्टेबलरीची, हे सगळे ते नीटपणे होऊन जाणार आणि लोकांना सोयी होणार.
DIG मात्र एकच आहेत, ते दोन्ही कारभार बघणार ते आपल्याकडे.
सध्या तर आम्ही जे औरंगाबादचे DIG UT Pawar साहेब आहेत त्यांना हे कारभार दिलेला आहे. शासनाला आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे. बहुतेक पुढच्या लॉटमध्ये आपला जेव्हा ते प्रमोशन होईल तेव्हा आपल्याला इकडच्या DIG भेटेल. जॅमर बहुतेक सक्सेसफुल होत नाही. आपल्याला असा अनुभव आहे, जसा आपण जॅमर लावतो त्याचे फ्रिक्वेन्सी चेंज, जॅमर आल्यामुळे ते आजूबाजूचे जे रेसिडेन्शियल कॉलनी ते कंप्लेंट करतात, मग त्याच्या टावरची पॉवर वाढवून देतात, मग काही फ्रिक्वेन्सी चेंज झाली की मग हे होऊन जातात. सो सक्सेसफुल एक्सपेरिमेंट नाही आहे आणि फार त्याच्यामध्ये कॉस्टली पण आहे. पण ते सगळे कंट्रोल करण्यासाठी आपण CCTV लावलेलं आहे, चेकिंग चालू केले आहेत आणि याशिवाय आम्ही लीगल फोन सगळ्यांना देण्याची सुरुवात केलेली आहे आणि बरेच ठिकाणी आपण त्याला दिलेलं आहे. फॅमिली बरोबर बोलण्यासाठी सोयी दिले, त्याच्यामुळे बरेच काही हे प्रमाण एकदमच कमी झाला. लीगल VC, E मुलाखत हे सगळे सोयी दिल्यामुळे आणि हे सगळे आपण रेकॉर्ड करतो. लीगल सोयी असल्यामुळे हे जे इलिगल सिमची जे स्मगलिंग होती आणि मग एकदा अनकंट्रोल असला की काही होऊ शकतात, गँग रनिंग होऊ शकतात, हे सगळे थांबवतात. अरे ई किऑस्क आहेत. आम्ही प्रत्येक ई किऑस्कमध्ये बायोमेट्रिक्स एक कन्सेप्ट आहे. बायोमेट्रिक्स म्हणजे काय की तुम्ही नाव न देताना तुम्ही तुमचे थंब इम्प्रेशन दिले की तुम्हाला सगळ्या गोष्टी होणार. तर बायोमेट्रिक्सचा उपयोग आपण बरेच गोष्टीसाठी करू शकतो. एक तर लॅन केल्यामुळे तर आपण सगळ्या ठिकाणी अटेंडन्स करता येईल. दुसरे त्यांना काय माहिती पाहिजे, काही हे गोष्टी करायचे किंवा कॅन्टीनची फॅसिलिटी यूज करायचे किंवा ई मुलाखत करायचे, बायोमेट्रिक्सचा वापर करता येईल. मिसयूज होण्याचे चान्सेस झिरो असतात. बायोमेट्रिक्स कोणी चेंज करू शकत नाही आणि इतर गोष्टीचे कंट्रोल असतात.
केले कुठं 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 आहेत ते?
सगळ्या ठिकाणी आपण बायोमेट्रिक्स एक किओस्क लावलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बघू शकतात बायोमेट्रिक्स अटेंडन्स कसा करायचे, त्याच्या आपल्याला ते एक्सपेरिमेंट चालू आहे. महत्त्वाचे एक आहेत की नवीन प्रिझन निर्माण केल्याशिवाय ते हे संपणार नाही. आपण ओपन प्रिझनची कॅपॅसिटी वाढवलेलं आहे. त्याशिवाय आता पालघर आणि येरवडा हे दोन ठिकाणी मोठा मध्यवर्ती प्रिझन आपण बांधतो, त्याच्यामुळे हे जे MMR रिजनमध्ये प्रॉब्लेम आहे ते कमी होणार आहे. त्याशिवाय जे नवीन डिस्ट्रिक्ट आहेत जसं आपला भुसावलला, हिंगोलीला, गोंदियाला, इतर ठिकाणी पण आपला प्रिझनच्या म्हणजे नवीन प्रिझन बांधण्याचे काम सुरू आहे. पालघर वर्क ऑर्डर झालेलं आहे, येरवडा वर्क ऑर्डर येण्यापर्यंत आहेत. हे दोन झाले की आपल्याला सगळ्या गोष्टी सोपे पडणार आहेत. याशिवाय मुंबईमध्ये लँड पण आपण आयडेंटिफाय केलेलं आहे, लवकरच तिथे पण आपलं काम सुरू होईल.
कितीने कॅपॅसिटी वाढेल सर?
आता कॅपॅसिटी प्रत्येकाची पालघरची 1500ची आहेत, येरवडाची 3000ची आहेत. तर फार मोठ्या गोष्टी असतात, वेळ घेतात आणि पैसे पण भरपूर लागतात त्याच्यामध्ये, सिक्युरिटी ॲस्पेक्ट असल्यामुळे.